Kopargaon तालुक्यातील sanvatsar शिवारातील गोदावरी नदीच्या पुलावर मोठमोठे खड्डे झाल्याने खड्डा चुकवण्याच्या नादात रोजचे छोटे मोठे अपघात घडत होते. तसेच नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. मागील आठवड्यात माय न्यूजने संवत्सरच्या पुलावर खड्डेच खड्डे, नागरिक त्रस्त, नॅशनल हायवेचे अधिकारी मात्र मस्त या मथळ्याखाली बातमी केली होती. या बातमीची छत्रपती संभाजीनगर येथील नॅशनल हायवे प्रशासनाने तात्काळ दखल घेतली असून गोदावरी नदीवरील मुख्य पुलावरील खड्ड्यांची डागडुजी शुक्रवारी करण्यात आली. यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून त्रस्त असलेल्या वाहनचालक आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने अपघाताचा धोका वाढला होता. माय न्यूजने नागरिकांच्या समस्येला वाचा फोडत ही वस्तुस्थिती अधोरेखित केल्यानंतर संबंधित यंत्रणा हलली आणि रस्त्याची तात्पुरती डागडुजी सुरू करण्यात आली. यावेळी sanvatsar भागातील व पूर्व भागातील शेतकरी, विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी माय न्यूजचे आभार मानले आहे. तसेच बातमीची दखल घेत नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी उशिरा का होईना खड्डे बुजवल्याने त्यांचे देखील आभार मानण्यात आले आहे. प्रतिनिधी Mobin Khan, my news, Kopargaon.